राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते आज दुसऱ्या टप्प्यातल्या पद्म पुरस्कारांचं वितरण. विविध क्षेत्रात भरीव योगदान देणाऱ्या मान्यवरांचा गौरव. लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यासाठीचा प्रचार शिगेला. पंतप्रधानांनी सर्वांना सोबत घेत विकासाचं राजकारण केल्याची भाजपा अध्यक्ष जे पी नड्डा यांची ग्वाही. विरोधी पक्षही प्रचाराच्या रणधुमाळीत. काँग्रेस नेत्या प्रियंका गांधी यांचा भ्रष्टाचार, बेरोजगारी आणि महागाईच्या मुद्द्यावरून केंद्र सरकारवर निशाणा. लोकसभा निवडणुकीच्या येत्या पंचवीस मे रोजी होणाऱ्या सहाव्या टप्प्यासाठी उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा आज शेवटचा दिवस. विरोधकांना पराभव दिसू लागल्यामुळे ते मतदानाच्या टक्केवारीवर संशय घेत असल्याची उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची टीका. राज्यातल्या प्रादेशिक पक्षांचं सरसकट विलिनीकरण होणार नाही, शरद पवार यांची स्पष्टोक्ती. I P L cricket स्पर्धेत पंजाब किंग्ज आणि रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरू यांच्यात धरमशाला इथं सामना. आणि विदर्भ आणि मराठवाड्यातील अनेक भागात अवकाळी पावसाची हजेरी.